आरे गावातील नरेवाडी येथे काल संध्याकाळी चार चार वाजता साधारणतः चार ते पाच साडेतीन ते चार या दरम्याने चक्रीवादळ वाव म्हणजे वावटूळ आम्ही इकडे वावटूळ म्हणतो या प्रकारचं वादळ खूप मोठं वादळ या ठिकाणी झालेलं आहे आणि चार घरांचं म्हणजे पूर्णतः जमीनदोस्त तसं नुकसान झालेलं आहे पूर्ण छप्परच उडून गेलेली आहेत काही घरांवरती पत्रे होते काही घरांवरती कौलं होती ही संपूर्ण कौल आणि पत्रे हे संपूर्ण निघून गेलेले आहेत त्यांच्या आजूबाजूला असलेली जी झाडं होती पणसाचं म फणसाची झाडं होती आंब्याची झाडं होती त्याच्यानंतर काजूची झाडं होती चिकूचं झाड होतं आणि अन्य प्रकारची झाडं त्या ठिकाणी मोठमोठी झाडं या ठिकाणी अळंबळून पडलेली आहेत तसंच लाईटीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे चार पोल या ठिकाणी लाईटचे चार पोल या ठिकाणी पडलेले आहेत आणि खूप मोठं आर्थिक नुकसान या लोकांचं झालेलं आहे अन्नधान्य हेही संपूर्ण पावसामध्ये भिजलेलं आहे तसंच त्यांच्या ज्या घरातील उपकरणं वस्तू होत्या टी व्ही वॉशिंग मशीन इत्यादी वस्तूंचंसुद्धा या ठिकाणी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे अशा प्रकारे या चक्रीवादळ वादळाने आमच्या आरेगावावरती मोठं त्या लोकांवरती मोठं संकट ठिकाणी या ठिकाणी निर्माण झालेलं आहे परंतु या संकटासाठी आमच्या कणकवली मतदारसंघाचे माननीय आमदार राणे राणेसाहेब यांनी या ठिकाणी आपला हात पुढे केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प याच्यासाठी छपरासाठी पत्रे व कौलं आणि सुद्धा या ठिकाणी आपल्याला पुरवठा करणार असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं ते संदीप साठम हे या ठिकाणी येऊन आम या ठिकाणी भेट दिलेली आहे तसेच आपल्या आरेगावचे तलाटी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे आरेगावचे कृषी अधिकारी पिडोळे साहेब यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे ताबडतोब याची पंचनामा करून पंच यादी घातलेली आहे आरेगावातील सरपंच उपसरपंच पंचायत समिती सदस्य अधिक ग्रामस्थांनीसुद्धा या ठिकाणी तातडीने धाव घेऊन जेवढी जेवढी मदत करता येईल या ठिकाणी मदत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे लोकांनी चांगलं या ठिकाणी सहकार्य आहे विद्युत खांब जे पडलेले होते हे विद्युत मंडळातील लोकांनीसुद्धा तातडीने ते खांब आता उभं करण्याचं काम या ठिकाणी आणि आज संध्याकाळपर्यंत ती वीज सुरू होईल एवढं काम या ठिकाणी ते सुद्धा तत्परतेने करत आहेत सर्वांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार मानत आहोत तसेच आपले मीडियावाले आपण आहात यांनीसुद्धा ताबडतोब या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि ही जी समस्या आहे आपण शासनाकडे मांडत आहात त्याबद्दलसुद्धा आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी आहोत काल जी आमच्या गावामध्ये अरे नरेवाडी येथे जी घटना घडली ती अतिशय दुःखद अशी घटना आहे कारण बऱ्याचशा चार चार पाच घरांच्या डोक्यावर जे छप्पर होतं ते छप्परच निघून गेल्यामुळे ही कुटुंब घड्यावरती पडलेले आहे जवळजवळ मला वाटतं जवळपास असा अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारचं वादळ तिथे झालेलं नव्हतं त्यामुळे काल ज्यावेळी आम्हाला फोन आला की बाबा अशा प्रकारची घटना घडलेली आहे तेव्हा आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने सर्व ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील सरपंच उपसरपंच पदाधिकारी असतील आजीबाजी या सर्वांनीच तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली आणि पाऊस भरपूर पा, असल्याकारणाने आम्हाला काल तिथे तातडीची कोणत्याही प्रकारची मदत करता आले नाही परंतु आम्ही त्यांना धीर देण्याचं काम केलं आणि रात्रीचं त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था करून कार्यकर्ते असतील आमदार साहेबांची माणसं असतील आमदार साहेबांच्या माध्यमातून मदत आली तर स सकाळपासूनच आम्ही तिथे कार्यरत आहोत आणि त्यांच्या त्यांच्या छप्पर पुन्हा दुरुस्त करण्याचं काम त्या त्या कुटुंबांना उद्वस्त आलेल्या कुटुंबांना पुन्हा पुनर्वसन करण्याचं काम आम्ही आमच्या परीने आमचं चालू आहे समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट